हॅलो फ्रेंड्स, श्री गणेशाय नमः. तर आज भोगी सण साजरा केला जातो, याचा अर्थ आनंद घेणारा आणि उपभोग घेणारा. यासाठी आपल्याला भोगीची भाजी आणि बाजरीची गरमागरम भाकरी बनवून देवाला नैवेद्य दाखवला जातो. तर यासाठी आपल्याला लागते हिरवी मिरची, वाटाणा, गाजर, बटाटा, वांगी, फुलकोबी, मेथी, हिरवे हरभरे, तीळ, लसण, अद्रक, कोथिंबीर, मसाले, शेंगदाणे या सगळ्या गोष्टी आपल्याला लागतात. तर सगळ्या सर्व भाजीपाला स्वच्छ धुवून बारीक कट करून घेतलेले आहेत. तर आपल्याला भोगीची भाजी बनवायची आहे. तर यामध्ये आपल्याला लागणार आहे, गॅस चालू केला, त्यावरती कढई ठेवून त्यामध्ये तेल टाकलं आणि यामध्ये आपल्याला जिरे आणि मोहरीचा तडका द्यायचा. सगळ्या भाजीपाला आपल्याला ॲड करून घ्यायचा आणि मस्तपैकी हलवायचा. त्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, मिरचू टाकायचं, लाल तिखट, काळं तिखट, गरम मसाला टाकायचा आणि थोडंसं पाणी टाकून याला दहा ते पंधरा मिनिट मस्त भाजी कमी गॅसवर शिजवून घ्यायची. तर आपली अशी भाजी बनते. तर यानंतर आपल्याला लागणार आहे गरमागरम बाजरीची भाकर, त्यावरती तीळ लावून. तर असा नैवेद्य इकडे आमच्याकडे दाखवला जातो. तर खूप छान प्रकारची हे भोगीचा सण साजरा केला जातो. तर भोगीची भाजी, बाजरीची भाकरी आणि तिळगुळ शेंगदाणे हे खूप महत्त्वाचा घटक या दिवशी मानला जातो आणि देवाला नैवेद्य दाखवला जातो. तर तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा.